महाराष्ट्राच्या आध्यात्मिक संस्कृतीची वर्षानुवर्षांची परंपरा असलेल्या पंढरीच्या वारीचा उत्साह, भक्ती आणि जल्लोष आपल्या कॅमेऱ्यात कैद करण्यासाठी फोटोग्राफर्सही पंढरीच्या वारी भक्तीत मग्न होऊन आपलं काम करत असतात. मात्र दिनांक 12 रोजी पुरंदावडे येथील रिंगण सोहळ्यात एक फोटोग्राफरचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली. संत ज्ञानेश्वर महाराज माऊलींच्या पुरंदावडे येथील रिंगण सोहळ्यात एक दुर्दैवी घटना घडली. येथील अश्वांचे रिंगण सुरू असताना एका अश्वाच्या गळ्यातील पट्ट्यात पुढील अश्वाचा पाय अडकल्याने तो घोडा रिंगणासमोर खाली बसलेल्या लोकांच्या अंगावर पडला. याच वारकरी आणि भक्तांमध्ये बसलेले फोटोग्राफर या अपघातात जखमी झाले होते. रिंगण सोहळ्यात जखमी झालेल्या कल्याण चट्टोपाध्याय यांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. त्यामुळे वारकऱ्यांचा उत्साह आणि वारीच्या जल्लोषावर काही क्षणासाठी दुःखाचं सावट पसरल्याचं पाहायला मिळालं. कल्याण चट्टोपाध्याय वय वर्ष 48 हे हौशी छायाचित्रकार असून देशभरातील विविध भागांमध्ये छायाचित्रण करण्याच्या निमित्ताने ते फिरत असत. मिळालेल्या माहितीनुसार ते पश्चिम बंगालचे रहिवासी आहेत. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याची छायाचित्र आपल्या कॅमेऱ्यामध्ये टिपण्यासाठी ते पुरंदावडे येथील रिंगण सोहळ्यात वारकऱ्यांसमवेत सहभागी झाले होते. परंतु याच दरम्यान माऊलींच्या अश्व त्यांच्या अंगावर पडला आणि ते बेशुद्ध झाले. त्यांना तात्काळ उपचारांसाठी अकलूज येथील सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र तेथील डॉक्टरांनी उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचे सांगितले, अशी माहिती पोलीस निरीक्षक भानुदास निंभोरे यांनी दिली. आज माळशिरस मुक्कामी समाज आरतीमध्ये कल्याण चट्टोपाध्याय यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. तसेच विमा रक्कम मिळवण्यासाठी आळंदी देवस्थानकडून प्रयत्न केले जातील असे सांगण्यात आले.